नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा भरपूर बहिणी वाट बघत आहेत, परंतु हा हप्ता तीस सप्टेंबरपर्यंत आपल्या खात्यात जमा होईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला हा हप्ता जमा होईल. काही जणांनी ह्या महिन्यात, काही बहिणींनी ह्या महिन्यात फॉर्म भरलेले आहेत, तर त्या बहिणींचे काहींचे फॉर्म मंजूर करायचे आहेत आणि त्यामुळेच हा हप्ता थोडा उशिरा येणार आहे. म्हणजेच सतरा अठरा सप्टेंबरपासून ते तीस सप्टेंबरपर्यंत हा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. ज्या बहिणींच्या खात्यात अद्याप एकही हप्ता आलेला नाही आणि ज्यांचे अर्ज एकतीस ऑगस्टच्या आत मंजूर असतील अशा बहिणींना तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये खात्यात येणार आहेत आणि ज्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत अशा बहिणींना पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहेत. आणि ज्या बहिणींनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केलेले आहे आणि त्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा बहिणींना पंधराशे रुपये या महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहेत. तरी आपण सर्वांनी आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून घ्या, जेणेकरून हा हप्ता आपल्या खात्यात जमा होईल. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता. तर लवकरच खात्यात पैसे जमा होतील. धन्यवाद.